शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात आपल्या फुलांपासून झालेली आहे. जास्वंदाची खूप सुंदर अशी फुलं इथं झाडाला आलेली आहेत, पाहू शकता तुम्ही, आणि खूप टवटवीतपणा दिसतोय. तर सकाळचं आपलं रुटीन चालू झालेलं आहे घरातलं. झाडांना पाणी देऊन झाल्याच्या नंतर इथं तूप करून घेतलं. बऱ्याच दिवसापासून तूप करायचं शिल्लक होतं, तूप केलं. किचन आवरलं, झाडलोट झाली. बऱ्याच दिवसानंतर तूप केल्यामुळं भरपूर असं निघलं होतं. तर आज मी वेगळी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. मिक्स व्हेजिटेबल्सचं लोणचं करूयात आपण. लिंबू, कैरी, गाजर, हिरवी मिरचीचं मिक्स अचार करायचं आहे आपल्याला इकडे. तर मी फक्त 8 दिवस राहीन एवढं किंवा 8 दिवसात संपेन एवढ्या पद्धतीने मी इथं लोणच्याची बेसिक तयारी केलेली आहे. हे लोणचं काही लाँग लास्टिंग नाही आहे. तर मी इथं अगोदर ती गाजराला पूर्ण छलून घेतलेलं आहे. फक्त गाजरला छलून घ्यायचं आहे, बाकीचं कैरी वगैरे नाही छलायचे आपल्याला इथे. उन्हाळी कामामधला लोणचा हा प्रकार आहे. अजून एक आहे की लोणचं हे उन्हाळ्यातच बनवलं जातं, कारण की जे क्लायमेट पाहिजे असतं तो उन्हाळ्यातच भेटतो. लोणचं खराब होत नाही उन्हाळ्यात घातलेलं, त्यामुळं मग लोकं ठेवणीसाठी वर्षभरासाठी जे लोणचं बनवतात ते ह्याच महिन्यात बनवत असतात. तर कैरी आपल्या अजून काही कैरीच्या फोडा आल्या नाही आहेत, त्याच्यामुळे मी काही कैरीचं लोणचं पुढे व्हिडिओजमध्ये जमेल तेव्हा दाखवेलच. पण आज मी फक्त 8 दिवस असं राहील शिल्लक वगैरे त्या पुरतं मी करणार आहे इथं. तर कैरी ही कलमी आंब्याची कैरी होती आणि लिंबू जे होतं ते बऱ्यापैकी पिकलेले लिंबू होती. तर कलमी आंब्याची कैरी याकरता घेतली की ती कडक होती छानमध्ये, फक्त थोडीशी किडकी निघली, बाकी काही त्याला प्रॉब्लेम नव्हता. असा पडल्यामुळं किंवा आणखी काहीतरी फॉल्ट असेल त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडी किडकी निघली. गाजरातला मधला भाग जो कडक भाग असतो तो काढून टाकला आहे, म्हणजे गाजरही मुरायला सोयीस्कर. अशा प्रकारचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आणि लाल तिखट, हळद, मीठ, हिंग आणि मोहरी. घरामध्ये जी मी मोहरी यूज करते, बारीक जी गावरान मोहरी असते तीच यूज करते, तीच मी इथं घालणार आहे. थोडीशी आबळगाबळ भाजून घेतलेली आहे. भाजतांचा व्हिडिओ मी काही शूट करायला जमलं नाही आहे. तर इथं ती भाजून घेतलेली मोहरी कांडून घेतलेली आहे, वाटून घेतलेली आहे. मिक्सरमध्ये जास्त बारीक होते त्यामुळे खलबत्त्यात वाटून घेतलेलं आहे. एक वाटी कटोरा घेतलेला आहे, त्यात सगळे हे इन्ग्रेडियंट टाकायचे आहेत. त्याचबरोबर ती जास्त प्रमाणात मीठ घ्यायचं आहे. मिठाने लोणचं टिकतं फार काळ. तर चवीनुसार तर घालणारच आहोत, पण त्याबरोबर एक्स्ट्रा जास्त झालं तरी मीठ काही हरकत नाही. जे लोणचं आहे ते मुरतं छान प्रकारचं.
तर इकडं लाल तिखट आणि हळद हिंग आपल्याला प्रमाणानुसार घालायचे आहे. जे इन्ग्रेडियंट घेतलेले आहेत त्याच्यामध्ये कैरी जी घेतली होती ती मी वॉश करून एकदम कोरडी घेतलेली आहे. पाण्याचा अजिबातही थेंब लागता कामा नये याला, कारण की पाण्यामुळे लोणचं खराब होऊ शकतं. तर सगळे हे ताजे आहेत. गाजर ताजं होतं, मिरची ताजी होती आणि जी आपली कैरी आहे ती पण ताजीच होती, कडक होती. लूजमधलं काहीच घ्यायचं नाही आपल्याला. तर हे लोणच्यामध्ये लाल तिखट, हळद, हिंग, मीठ सगळे इन्ग्रेडियंट टाकून झाल्याच्या नंतरनं ह्याच्यामध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे, ते थंड होऊन द्यायचं आहे आणि मगच आपल्याला ते तेल या लोणच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. लोणच्याला खूप जपावं लागतं, खूप म्हणजे त्याला असं विटाळाची सावलीही चालत नाही, त्याला खरकटा हातही चालत नाही, त्याला पाण्याचा थेंबही चालत नाही. सगळे इन्ग्रेडियंट आहेत ते फ्रेश लागतात आणि व्यवस्थित त्याला पाण्याचा अजिबात कणही लागत नाही. आणि तेल जेवढं आपण टाकू तेवढं ते मुरायला चांगलं मुरतं ते. तर मी एवढ्या प्रमाणात तेल टाकलेलं आहे आणि लिंबामुळे तर ते पाणी सुटणारच आहे, ते त्यात काही विषय नाही. तर मी सगळं तेल वगैरे ह्याच्यात घालून परत एकदा सगळं मिक्सअप करून घेतलेलं आहे. पाहू शकता असं दिसतंय ते लोणचं, एकदम परफेक्ट कलर आलेला आहे ह्याला. तर आता आहे ना मी छोटीशी जी काचेची बरणी आहे माझ्याकडं त्याच्यामध्ये भरून ठेवणार आहे, कारण की लोणचं फार नाही आहे. 8 दिवस टिकण एवढ्याच्या प्रमाणात मी केलं होतं, अगोदरही सांगितलं होतं मी. तर मी ह्याच्यात भरून ठेवते. नेक्स्ट कधीही ते मुरलं 1-2 दिवसानंतर ते मी परतच्या व्हिडिओमध्ये शेअर तर करेनच तुमच्याबरोबर ती, पण आत्ता पण मी भरताना दाखवते. काचेच्या बरणीत भरतात, काचेच्या मातीच्या बरणीत लोणचं भरतात असं पूर्वीपासून सांगत आलेले आहेत लोकं. त्याच्यामुळे माझ्याकडे काचेची हीच एकदम परफेक्ट छोट्या साईजमध्ये बरणी होती. तर म्हटलं चला याच बरणीत भरूयात आणि परफेक्टली बसलंही पण त्याच्यामध्ये हे. तर पूर्ण तेल वगैरे मोहरीचं जे होतं ते सगळं मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पाहू शकता किती छान दिसतंय हे लोणचं. आणि मुरल्यानंतर ना खूप छान लागणार आहे हे मिक्स लोणचं. तर मला फार आवडतंच, लिंबू मिरचीचं लोणचं तर आवडतंच. नेक्स्ट टाईम लिंबू मिरचीचं करेनच तेव्हा मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेनच. पण चला म्हटलं आज सगळे इन्ग्रेडियंट होते, गाजर होतं आपल्याकडे, कैरी होती, तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. तुम्ही पण अजून कोणी लोणचं वगैरे घातलं की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हो, सगळ्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान लागते. Bye bye.